मीन राशीवाल्यांनो, नोव्हेंबर 2025 भविष्य. भावनांचं समुद्र स्थिर होत आहे. या महिन्यात नशीब तुमच्या बाजूला उभं राहणार आहे. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण नोव्हेंबर 2025 साठीचं संपूर्ण मार्गदर्शन यातच दडलं आहे. करिअरच्या दृष्टीने हा महिना प्रगतीचा आहे. ज्या कामात मन लावाल ते नक्की फळ देईल. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल आणि तुमचं स्थान मजबूत होईल. आर्थिक बाबतीत लाभाचे संकेत आहेत. पूर्वी केलेली गुंतवणूक आता परतावा देऊ शकते. महिन्याच्या शेवटी एखादा नवा आर्थिक करार शक्य आहे. नातेसंबंधांमध्ये भावनिक स्थैर्य येईल. जीवनसाथीचं समर्थन लाभेल. ज्यांचं प्रेम दूर गेलं होतं त्यांच्यासाठी पुनर्मिलनाचा योग आहे. आरोग्याच्या बाबतीत ऊर्जावान राहाल, पण आहारावर लक्ष द्या. ताणमुक्त राहण्यासाठी प्रवास किंवा समुद्रकिनारी वेळ घालवा. महिन्याच्या अखेरीस एखादं स्वप्न साकार होईल. विश्वास ठेवा, कारण आकाशातले ग्रह तुमच्या बाजूला आहेत. विश्वास ठेवा, कारण नशीबही तेव्हाच फुलतं जेव्हा मन शांत आणि हेतू स्पष्ट असतो. तुमच्या बाकीच्या राशीच्या मित्रांसाठी वेगळा त्या राशीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रेकमेंड करा. सारांश: करिअरमध्ये यश आणि मान्यता, आर्थिक लाभ व गुंतवणुकीचा परतावा, नातेसंबंधात प्रेमाची नवी सुरुवात, आरोग्यासाठी प्रवास लाभदायी.